paris olympics दोन हजार चोवीस आता आपल्या शेवटच्या टप्प्यात पोहोचले आहे. यावेळेस ही भारतीय खेळाडूंनी उत्तम कामगिरी करून दाखवली आणि यांच्याकडून आणखी उत्कृष्ट कामगिरीची आशा ही सर्व भारतीयांनाच लागली आहे. आजचा दिवस आणि आजचे सामने भारतीयांसाठी फार महत्त्वाचे असणार आहेत. आज भारतीय हॉकी संघाचा सेमीफायनल सामना असणार, तर भालाफेक स्पर्धेत भारतीय खेळाडू किशोर जिना आणि GOLDEN BOY NEERAJ CHOPRAची परीक्षा असणार आहे. पाहूया आज भारत कोण कोणत्या क्षेत्रात नाव गाजवण्यासाठी मैदानात असेल. सर्वप्रथम आज दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांनी किशोर जिना हा भारतीय खेळाडू भालाफेक स्पर्धेत असणार, तर GOLDEN BOY NEERAJ CHOPRAचा हा सामना दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी होणार. तर दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटांनी किरण पाहल महिलांच्या चारशे मीटर रिपचेजमध्ये स्पर्धा करेल, तर विनेश फोगाट ही आपला कुस्ती सामना हा जापानच्या युई सासाकी विरुद्ध खेळेल. याशिवाय टेबल टेनिसमध्ये हरमीत देसाई, मानव ठक्कर, शरथ कमल यांचा सामना चीनच्या वांग चुकिन, मा लॉंग आणि फॅन झेडॉंगशी राऊंड ऑफ सिक्स्टीनमध्ये दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी होणार. आजचा सर्वात महत्त्वाचा आणि असा सामना ज्यावर सर्वांची आतुरतेने नजर असणार तो भारताचा हॉकी सामना. भारत आणि जर्मनीमध्ये आज रात्री साडे दहा वाजता सेमी फायनल सामना होणार आहे. मागील ऑलिम्पिकमध्ये भारतीय हॉकी संघाला कांस्य पदकाने समाधान करावे लागले, मात्र यावेळेस त्याने मेडलचा रंग बदलावा अशी अपेक्षा सर्व भारतीयांना लागली आहे.